सजवा. देव वास्तविकच सुंदर आहे. आपल्याकडे अनेक प्रमाण आहे, अनेक प्रमाण. जगद्गुरु तुकोबारायांनी सुद्धा देवाच्या बाबतीमध्ये वर्णन करत असताना नवे नवे ज्ञानोबरांनी सुद्धा वर्णन केलं आणि जगद्गुरु तुकोबारायांनी सुद्धा पहिल्याच अभंगामध्ये वर्णन केलेलं आहे. देव कसा आहे, शब्द सुद्धा गोड आहे. देव कसा आहे? सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान. करकटावरी ठेवनिया, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान. देव कसा आहे? पहिला शब्द सुंदर. कसा आहे? कसा आहे देव? महिला मंडळ कसा आहे देव? नक्की देव कसा आहे? सुंदर आहे. बर, देव जर सुंदर असेल तर पंढरीचा पांडुरंग परमात्मा त्याचा रंग कसा आहे? कसा आहे? बघा बरं, तुम्ही शब्दामध्ये अटकाल. पुन्हा विचारते मी, देव कसा आहे? कसा आहे? सावळा. तुमचं म्हणणं पंढरीचा पांडुरंग परमात्मा कसा आहे? सावळा आहे. बर, तुमचं म्हणणं सावळा. पाठीमागच्या महिलांचं म्हणणं सावळा, तुमचं सावळा, तुम्ही सावळा. मी सांगते देवाचा रंग सावळा. बघा तुम्हीच नाही म्हटलं. देव सावळा आहे का? उत्तर आहे देव सावळा नाही. मग देवाचा रंग कसा आहे? मी पांडुरंगाचा विचारला. कोणाचा विचारला मी? पांडुरंगाचा. मग कसा आहे रंग? सावळा नाही. मग तो कसा आहे? काळा आहे. तो कसा आहे? काळा आहे. का काळा आहे? काळ्या रंगाच्या पाठीमागे एक कारण आहे.
काळ्या रंगामध्ये तुम्ही कोणताही रंग मिक्स करा, तो त्या रंगाला आपल्यासारखं बनवून घेतो. काळ्यामध्ये तुम्ही हिरवा रंग मिक्स करा, हिरवा होतो नाही, कसा होतो? काळ्यात तुम्ही पांढरा रंग टाका, पांढरा होतो नाही, काय होतो? काळा होतो. काळ्या रंगामध्ये कोणताही रंग टाका, तो आपल्यासारखा बनवतो. तसं पांडुरंग परमात्मा ज्या वेळेला आपण पंढरीला पायी पायी जातो ना, त्यावेळेला कितीही सुंदर दिसणारी स्त्री असू द्या, उन्हामुळे, पाण्यामुळे, प्रवासामुळे तिचा रंग कसा होतो? कसा होतो? याचं कारण काय आहे? पांडुरंग परमात्मा सांगत असतो, माझ्याकडे येतो आहे ना, तुझं रंग रूप सौंदर्य सोडून दे, तू माझ्यासारखं हो, एवढीच माझी अपेक्षा आहे. लाली मेरे लाल की जीत देखो लाल, लाली देखने गई तो मैं भी हो गई लाल. लाली मेरे लाल की जित देखो उत लाल, लाली देखने गई तो मैं भी हो गई. देवासारखं बनण्याचा प्रयत्न करा, देवासारखं. आणि देव आपल्याला आपल्यासारखं बनवतो, फक्त आपल्याला देवासारखं बनता आलं पाहिजे. पण मृत्यू लोकातल्या माणसाची वृत्ती अशी आहे, एखाद्याला तुम्ही म्हणा, दादा हा खरंच माणूस आहे, खरं माणूस, हा माणूस एवढा चांगला आहे ना, देवच माणूस आहे. हा कसा आहे? देवच आहे. पण ऐका, त्याला देव म्हटलेलं आवडत नाही, तो म्हणतो <laughs> आपण कशाचे देव. आणि एखाद्याला म्हणलं, का रे तुझं काम राक्षसासारखंच आहे, तो म्हणतो हा मग आपण राक्षसच आहे. म्हणजे देव म्हटलेलं आवडत नाही, पण राक्षस म्हटलेलं. वृत्ती बदलायला शिका, वृत्ती बदलली, नजर बदलली, बस. परमात्मा हा मूळतः सुंदर आहे, रूप पाहता लोचने सुख झाले हो. देव फार सुंदर आहे, अत्यंत सुंदर आहे. मग सुंदर असणाऱ्या त्या भगवान शंकरांना चंचुलेनं पाहिलं. असे आहेत भगवंत. त्या देहानं आतापर्यंत फक्त कथा त्याची ऐकली होती, तो ऐकला होता कसा आहे, पण आता प्रत्यक्ष ज्या वेळेला पाहिलं त्यावेळेला मन मोहित झालं. भगवान शंकरांना पाहू लागले. पाहता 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 भगवान शंकरांच्या अत्यंत नजीक गेली, दर्शन घेतलं, दिव्यांगना बनली. आणि आता मात्र असणाऱ्या त्या पार्षद गणांनी त्या चंचुलेला तिथून घेतलं, आणि ज्या वेळेला घेऊन निघाले, पुढे जात असताना गिरिजा कुमारी कैलासाधिपती प्रिय असणारी पार्वती माता दर्शन झालं. पार्वती मातेचं तिनं दर्शन घेतलं. सच्चित आनंद रूप असणाऱ्या भगवान शंकरांची असणारी ती पत्नी आणि त्यांना प्रिय असणारी ती पत्नी, तिला पाहिला आनंद झाला. आणि आता मात्र ती वर्णन करू लागली, हे गिरिजा नंदिनी, हे स्कंद माता, हे शंभू प्रिये उमा, तुला माझा नमस्कार असो. तू सर्वांना सुखदायक आहे, जगाची निर्मिती करणारी आहे, त्यांचं पालन रक्षण करणारी तू आहे. नवे नवे इथूनच संवाद आहे, अशी तू असणारी हे जगज्जननी, हे माते, मी तुला त्रिवार वंदन करते आहे. पुन्हा.